नमस्कार मित्रांनो, pan card हा बँकिंग क्षेत्रातील सर्वात मुख्य घटक आहे. आता हा जो pan card आहे तो आता बंद होणार आहे. त्या जागी 2.0 हा pan card येणार आहे. त्यासाठी केंद्रीय मंडळाच्या माध्यमातून मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. आता 2.0 पॅन कार्डचे नेमके फायदे काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्यवस्थितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, इथे पहा, पॅन 2.0 प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी ही 25 नोव्हेंबर रोजी देण्यात आलेली आहे. इथे स्पष्टपणे सांगितलेले आहे की पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली वित्तीय व्यवहारविषयक मंत्रिमंडळ समितीने प्राप्तिकर विभागाच्या पॅन 2.0 प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, या प्रकल्पासाठी 1435 कोटी आर्थिक भार असणार आहे. पॅन 2.0 प्रकल्प करदात्याच्या नोंदणी सेवेत तंत्रज्ञान आधारित परिवर्तन घडवून आणतो आणि त्याचे पुढीलप्रमाणे महत्त्वपूर्ण फायदे इथे देण्यात आलेले आहेत. त्या फायदे आपण इथे पाहून घेऊया. सर्वप्रथम सुधारित गुणवत्तेसह प्रवेश सुलभ आणि जलद सेवा वितरण. दुसरा आहे सत्तेचा एकल स्रोत आणि डेटा सुसंगतता. तिसरा आहे पर्यावरणास अनुकूल प्रक्रिया आणि खर्चाचा किफायतशीरपणा. आणि चौथा आहे शेवटचा अधिक चपलतेसाठी पायाभूत सुविधेची सुरक्षा आणि किफायतशीरपणा. असे चार मुख्य पॉईंट इथे दिलेले आहे. त्याचबरोबर पॅन 2.0 प्रकल्प हा करदात्याच्या सुधारित डिजिटल अनुभवासाठी पॅन टॅन सेवेच्या तंत्रज्ञानावर आधारित परिवर्तनाद्वारे करदाता नोंदणी सेवेच्या व्यावसायिक प्रक्रियेचे अनुअभियांत्रिकीकरणाचा एक ई-गव्हर्नन्स प्रकल्प आहे. हे सध्याचे पॅन 1.0 इको सिस्टमचे अपग्रेड असून ते कोर आणि नॉन कोर पॅन टॅन क्रियाकलाप तसेच पॅन प्रमाणीकरण सेवेचे एकत्रीकरण करेल. यामध्ये पॅन 2.0 प्रकल्पामध्ये सरकारच्या डिजिटल इंडियाचे विजन प्रतिध्वनित झालेले आहे, ज्याद्वारे निर्दिष्ट सरकारी एजन्सीच्या सर्व डिजिटल प्रणालीसाठी समान ओळखकर्ता म्हणून पॅनचा वापर करणे शक्य होणार आहे. मित्रांनो, आपला जो जुना pan card आहे तो आता अपडेट होणार आहे. या नवीन पॅन कार्डवरती आता QR देण्यात येणार आहे, जेणेकरून पॅन कार्डवरील स्कॅम आहे ते आता थांबवले जाणार आहे. हा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झालेला आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळू दे की आता जुनं pan card आहे ते बंद करण्यात येणार आहे आणि नवीन pan card हे अपडेट येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.